द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून चार दोन सिंह आले पण गड गेला. एका काँग्रेस कमिटीचे कार्यालय. एक पराभूत उमेदवार आणि त्याचे दोन निष्ठावंत कार्यकर्ते गुडघ्यात माना घालून स्तब्ध बसले आहेत. जवळच सारवलेल्या जमिनीवर हात हे चिन्ह ठेवले असून तेथे पणती ठेवली आहे. समाचारासाठी काही मंडळी आली आहेत. मधूनच कोणीतरी कार्यकर्ता एकदम गळा काढतो. दुसरा हुंदका देत देत त्याचे सांत्वन करतो. एक जण म्हणतो, हं हं, आता रडायचं नाही बाळोबा, आता रडायचं नाही बाळोबा. आपण असा धीर सोडला तर साहेबांनी काय करायचं आं? त्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघून शोक आवरायचा? दुसरा म्हणतो डोळे पुशीत, खरं आहे दिगूअण्णा, पटतं हो मला. पण बातमी ऐकल्यापासनं राहवत नाही. कितीही मन आवरलं तरी भडभडून येतंय सारखं. दिगूअण्णा म्हणतात, साहेबांना हार घालून घ्यायची किती हौस. निवडून आल्यावर घालायला गुलाबाचे 50 हार मोजून तयार ठेवले होते मी. सगळे जागच्या जागीच वाळले. शेवटी सगळ्या गुलाबांचा गुलकंद करून टाकला. बाळोबा म्हणतो, अन फोटोची पण किती आवड. रोज एखाद्या तरी पेपरात आपला फोटो छापून आलाच पाहिजे म्हणून हट्ट असायचा. सगळ्या फोटोच्या कॉप्या तशाच पाठविल्या घरी. आता त्यांचा काय उपयोग? दिगूअण्णा म्हणतात, साहेब काहीतरी बोला हो तुम्ही. निकाल लागण्यापासनं तुम्ही तोंडात गुळणी धरून बसलाय. काय तीन चार वेळा जेवला असाल तेवढंच. आम्हाला अगदी बघवत नाही तुमच्या उदास तोंडाकडे. साहेब म्हणतात दीर्घ निश्वास सोडून, काय बोलायचं बाबांनो, होत्याचं नव्हतं झालं. मेरू पर्वतानं मुंग्या तर गिळल्या नाहीत ना? दिगूअण्णा म्हणतात हळूच, तुम्ही घोटाळा करताय नेहमीप्रमाणे साहेब. मुंग्यांनी मेरू पर्वत तर गिळला नाही ना असं वाक्य आहे ते कुठल्यातरी नाटकात. साहेब म्हणतात, आलं लक्षात. बाळोबा म्हणतो, ही मंडळी आली बघा समाचाराला. चार शब्द बोला त्यांच्याशी, तेवढंच दुःख हलकं होतं. एकजण म्हणतो साहेबांना उद्देशून जड अंतःकरणाने, काल रात्री TV लावला तेव्हा कळलं. कल्पना नव्हती असं एकदम होईल ते. दिगूअण्णा म्हणतो, अहो आम्हाला तरी कुठं कल्पना होती, अचानक झालं सगळं.
7 मे पर्यंत प्रकृती तशी चांगली होती पार्टीची. चांगलं किरकोळ दुखणं आहे, जाईल निभावून. दिगू अण्णा म्हणतात, गेल्या वर्षी युतीचं सरकार आलं ना महाराष्ट्रात, त्याचवेळी पाल चुकलुकली माझ्या मनात. बोललो नाही आम्ही कोणाला, पण पार्टीचं दुखणं सिरियस आहे अशी अभद्र शंका आलीच. पण तरी इतकं विकोपाला जाईल असं वाटलं नव्हतं. बाळोबा म्हणतो, विकोपाला म्हणजे किती? एका वर्षात कारभार आटोपला हो सगळा. दिगू अण्णा म्हणतात, पहिला निकाल आला अन घरघर लागलीच. दुसरा म्हणतो, उपचारात तर तुम्ही काही कमी केलं नसणारच. साहेब म्हणतात उदास स्वरात, सगळे उपाय झाले. नरसिंह बुवा नावाचा तेलगू म्हातारा वैद्य नामांकित म्हणून त्याचं औषध 5 वर्ष चालू होतं. तो रोज निरनिराळ्या मात्रांचं चाटण देत होता, पण गुण म्हणून नाही. मध्येच त्यानं हवाला नावाचं औषध दिलं पेशंटला, तर सगळं उलटूनच पडलं. पहिल्यापेक्षा पार्टीला जास्त थकवा आला. मनमोहन सिंग नावाचा एक पंजाबी वैद्यू त्याच्या हाताखाली काम करीत होता. त्यानं तर सालम, मिश्री, सफेद मिश्रीपासून परदेशी औषधं पण दिली. म्हटलं आता तरी गुण येईल, पण काही नाही. पार्टीची तब्येत ढासळतच गेली. दिगू अण्णा म्हणतात, अन तो पवार नावाचा बारामतीचा डॉक्टर, तो तर सबंध महाराष्ट्रात वणवण करीत हिंडला, पण उपयोग शून्य. थापा मात्र सारखा मारीत होता. पेशंट खडखडीत बरा होणारच म्हणून सारखा सांगत होता. पहिला म्हणतो, तो डॉक्टर मला माहीत आहे, तो स्वतःची फी बरोबर वसूल करतो, पेशंटची त्याला विशेष काळजी नसते. दुसरा म्हणतो, दुखण्यात पैसाही बराच गेला असेल. बाळोबा म्हणतो, मागं तर पाण्यासारखा पैसा खर्च व्हायचा, यावेळीही केला असता, पण तो नतद्रष्ट म्हातारा आहे ना शेषन नावाचा, तो पैसाही खर्च करू देईना. आता तरी गुपचूप केला म्हणा आम्ही. साहेब म्हणतात हुंदके देत, पैशाचं काही नाही हो, पण एवढी मेहनत करूनही पेशंट दगावला याचं वाईट वाटतं. सबंध पार्टीच गचकली आमची. दिल्लीची सत्ता गेली, आता आम्ही पोरके झालो, आमच्या डोक्यावरचं छत्र गेलं. बाळोबा म्हणतात, भ्रष्टाचार केला तरी संरक्षण होतं आम्हाला. आता आम्हाला कोणी वाली उरला नाही म्हणून साहेब रडतायत. दिगू अण्णा म्हणतो, अगदी खरं. मागं साहेबांची बायको गेली तेव्हासुद्धा साहेबांना इतकं दुःख झालं नव्हतं. म्हणाले, अरे गेली तर गेली, दुसरी करेन, आपल्याकडे बायकांना काय तोटा. अहो केलं 6 महिन्यात दुसरं लग्न.
शिवाय बाहेरच्या एक दोन होत्याच. अशा दुःखालासुद्धा मन घट्ट करून तोंड दिलं त्यांनी. पण सबंध पार्टीच बोंबलली म्हणजे काय? कोणत्या तोंडानं धीर द्यायचा त्यांना अन कुणी द्यायचा? एकजण म्हणतो सहानुभूतीच्या स्वरात, चालायचंच. ईश्वरी इच्छा म्हणायचं, दुसरं काय? ज्याच्या त्याच्या आयुष्याची दोरी ठरलेली असते, केव्हा तरी तुटायचीच. आपल्या हातात काय आहे? दुसरा म्हणतो, शेवटी सगळं नश्वरच आहे. मरण हे सगळ्यांना आहेच. मी तर म्हणतो 110 वर्षाचा हा म्हातारा पेशंट जगून जगून आणखी किती जगणार? स्वातंत्र्य मिळवलं, 50 वर्ष राज्यकारभार केला, भरपूर कमाई केली, सोनं झालं पार्टीचं. आता दुःख करू नये माणसात. तिसरा म्हणतो, शांतपणे मन आवरायचं अन आपल्या नेहमीच्या उद्योगाला लागायचं. दुसरी कुठली पार्टी सत्तेवर येते ते पाहायचं अन त्यात घुसून आपलं काम पुन्हा सुरू करायचं. हळूहळू दुःखाचा विसर पडेल साहेब. काळ हेच खरं औषध. साहेब म्हणतो, तोच विचार करतो आहे मी. चार दोन सिंह आले पण गड गेला नावाचा द. मा. मिरासदार यांचा विनोदी लेख येथे समाप्त.